नमस्कार मित्रांनो, तर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपला जो काही गुणोत्तर व प्रमाण (Ratio and Proportion) हा जो काही टॉपिक चालू होता त्याच्यामधला हा आपला दुसरा व्हिडिओ असणार आहे. पहिला व्हिडिओ पाहिला नसेल तर पहिला व्हिडिओ सर्वांनी पाहून घ्यायचा आहे, तो खूप महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये आपण अगदी महत्वाचे जे काही टाइप्स होते ते एक्सप्लेन केले होते, जे परीक्षेला वारंवार खूप वेळा विचारले गेलेले आहेत. तर हा आपण काय केलेला आहे, प्रकार दुसरा असणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची गणित जे काही थोडीफार समान असणार आहेत ते आपण या प्रकारामध्ये काय केलं टाकलेले आहेत आणि हा प्रकार बनवलेला आहे. ठीक आहे, तर सर्वांनी वही पेन घेऊन नेहमीसारखं बसायचं आहे आणि गणित आपण सोडत असताना काय करायचं आहे, लिहून घेऊन व्यवस्थितरित्या शॉर्टकट नोट डाऊन करायच्या आहेत. ठीक आहे, चला आपण चालू करूया. <clears throat> बघा काय म्हटलंय इथे, काय दिलंय आपल्याला, आपल्याला A is to B to C गुणोत्तरच काढायचं आहे. बघा काय, ए बी सी याचा गुणोत्तरच काढायचा आहे. फक्त इथं देताना जो काय फॉर्मॅट आपल्याला गिवन आहे, दिलेला आहे, तो वेगळा आहे. तो काय वेगळा आहे. कसं दिलं आहे की 3a is equal to 4b is equal to 6c, म्हणजे 3a बरोबर 4b बरोबर 6c असा फॉर्मॅट आहे. आणि आपल्याला सांगितलंय काय, A to B to C याचा गुणोत्तर काढा. तर अशा वेळी काय करायचं मित्रांनो, काय करायचं नाही, मगासारखंच करायचं. काय करायचं, इथं लिहायचं ए बी आणि इथं लिहायचं सी, इथं काय लिहायचं सी लिहायचं. आणि आता काय करायचं मित्रांनो, तर आता इथं ए च्या समोर किती आहे, 3 आहे, बी च्या समोर किती आहे, 4 आहे, सी च्या समोर किती आहे, 6 आहे. म्हणजे 3, 4 आणि 6 यांचा काय घ्यायचा, लसावी घ्यायचा. यांचा काय घ्यायचा, लसावी घ्यायचा. समजतंय मित्रांनो, यांचा काय घ्यायचा, लसावी घ्यायचा. आणि जो लसावी येईल, आता बघा 3, 4 आणि 6 चा लसावी किती येणार आहे, तर 3, 4 आणि 6 चा लसावी येणार आहे 12. किती येणार आहे, 12 येणार आहे. आणि तो 12 लसावी हा ए च्या खाली, बी च्या खाली, सी च्या खाली लिहायचा. कसा, 12, 12 आणि 12 लिहायचं. आणि आता काय करायचं, आता आपलं काम झालेलं आहे. काय करायचं बघा, ए च्या पुढे होतं 3, इथं 3 न भागायचं, बी च्या पुढे होतं 4, इथं 4 न भागायचं, सी च्या पुढे होतं 6, इथं 6 न भागायचं आणि उत्तर काढून आपलं उत्तर आलेलं आहे. मग आता बघा 3 1 3, 3 चौक 12, इथं आलं 4, 4 1 4, 4 चौक 12, इथं आलं 3, 6 1 6, 6 2 12, इथं आलं 2. म्हणजे आपला A to B to C हा रेशो किती आलेला आहे, तर 4:3:2 अशा पद्धतीनं हा आपला रेशो आलेला आहे. 4:3:2 ह्या आपला काय आलेला आहे, रेशो गुणोत्तर आलेलं आहे. समजतं मित्रांनो? ठीक आहे, काय अडचण आहे याच्यामध्ये? तर काही सुद्धा अडचण नसावी, कारण खूप सोप्या पद्धतीने आपण याला काय करताय, डिस्कस करत आहे. चला, हे पहिले गणित आपलं झालेलं आहे, सर्वांनी लिहून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने जर तुम्हाला मित्रांनो गणित आलं, आता समजा इथं 3 होते, कधी कधी 4 पण देऊ शकतील, कधी कधी 5 पण देऊ शकतील, काय अडचण, कारण काय भ्यायचं कारण नाही. एच्या पुढे, बीच्या पुढे, सीच्या पुढे, डीच्या पुढे जेवढे आहे तेवढे घ्यायचा, त्यांचा लसावी काढायचा, त्यांचा काय करायचा, लसावी काढायचा, आणि तो त्यांच्या खाली असा लिहून घ्यायचा आणि त्याला काय करायचं, त्यांच्या पुढे जे आकडे दिले ते त्यांनी भागायचं आणि उत्तर काढायचं आणि तो आपला रेशो येणार आहे. समजलं? हे झालं आपलं पहिलं गणित. चला आता दुसऱ्या गणितावर जाऊया. दुसऱ्या गणित आहे काय म्हटलं बघा, एक्स चे 20% व वाय चे 25% समान आहेत, म्हणजे हे दोघं काय आहेत, इक्वल आहेत. मग टक्के म्हणजे काय असतं सांगा, 20% म्हणजे 20/100 असतं. 20% म्हणजे काय असतं, 20/100 म्हणजे काय, एक्स चे म्हणजे गुणिले किती, 20/100. आणि काय म्हटलंय, समान आहेत म्हणजे इक्वल आहेत. कोण इक्वल आहे, वाय चे 25% म्हणजे काय, वाय गुणिले 25% म्हणजे काय, 25 छेद 100. हे काय आहेत म्हटले यांनी? इक्वल आहे म्हटले. तर काय म्हटलंय? तर एक्स चे वाय शी गुणोत्तर काढा, म्हणजे काय? एक्स is to Y काढायचं आहे. काय करायचं आपल्याला? एक्स is to Y काढायचं. मग एक्स is to Y ला आपण कसं लिहू शकतो? एक्स भागिले वाय असं पण लिहू शकतो. मग एक्सच्या खाली वाय ला आणायचं आहे आणि आपलं उत्तर निघलेलं आहे. मग बघा काय होणार आहे, आता इकडे 100 आहे, इकडे 100 आहे, कॅन्सल होणार आहे. आता इकडे एक्स आहे, मग ह्याला एक्स वर तसाच ठेवायचा आणि इकडे वाय आहे, तो तिकडे गुणाकार होता, इकडे भागाकार म्हणजे खाली जाणार वाय असा. आता काय राहतं, इथं 25 होतं, इथं 25 आहे असं लिहिलं, इथं 20 राहिलेलं, ते वरच्या बाजूला होतं, तिकडे गेलो खालच्या बाजूला जाणार, म्हणजे इथं 20 जाणार आहे. एवढं झालेलं आहे गुणोत्तर. आता ह्याला भागा, किती भाग जातोय बघा, इथं 20 आहे आणि इथं 25 आहे. जर दोघांना पाहिलं तर दोघांना 5 न भाग जातो. किती भाग जातो? 5 न. 5 5 25 आणि 5 चौक 20, किती उत्तर आलं मग? 5 4 आलेलं. किती आले? 5 4 हे आपलं उत्तर आलं. म्हणजेच काय, 5:4 हे आपलं आन्सर असणार आहे. मग एक्स च्या वाय चे गुणोत्तर म्हणजेच काय, एक्स is to Y बरोबर काय येणार आहे, 5:4 हे आपलं उत्तर आलेलं आहे. बघा एवढं सोपं गणित आहे, फक्त मांडणी कळाली पाहिजे आहे. जेव्हा गणित आपल्याला दिलेलं असतं त्या गणिताला दिलेल्यावरून जर मांडणी तुम्हाला कळाली तर तुमचं उत्तर आलेलं आहे. आणि ह्या मांडणी सोबतच अजून एक माहित पाहिजे की एक्स चे वाय चे गुणोत्तर म्हणजेच एक्स is to Y म्हणजेच एक्स भागिले वाय काढायचा आहे. म्हणजे ह्याच्यावरनं काय करायचं आहे, एक्स भागिले वाय तयार करून घ्यायचा आहे आणि राहिलेल्या संख्या सगळ्या पुढे टाकायच्या, त्या उत्तर आलेल्या आहे. आता काय काय म्हणतील, हे 100 100 कॅन्सल कसं केलं? तिकडे मला सांगा 100 भागाकार होता, तिकडे गेला वरच्या बाजूला म्हणजे गुणाकार झाला, मग वर इकडे 100 आला तर ह्या 100 हे 100 पण परत जाणारच आहे, कॅन्सल होणार आहे. मग तो आपण काय केला, डायरेक्टच इथल्या इथं घालवलेला आहे. समजतंय? चला आता पुढच्या गणिताला जाऊया. हे झालं दुसरं गणित आपलं. आता तिसरं गणित पाहायचं आपल्याला. बघा तिसऱ्या गणितामध्ये काय सांगितले, हे तिसरं गणित आहे, वाचा काय दिलंय बघा. तिसऱ्या गणितामध्ये काय दिलंय आपल्याला, तिसऱ्या गणितामध्ये दिलेलं आहे की प्रियाचा खर्चाचे तिच्या उत्पन्नाशी असलेले गुणोत्तर 2:5 आहे, तर तिचा खर्च तिच्या उत्पन्नाच्या शेकडा किती आहे. बघा काय म्हटलंय आपल्याला, गुणोत्तर कोणा दिले सांगा, खर्चाचे गुणोत्तर दिले उत्पन्नाशी, म्हणजेच काय दिले, खर्च भागिले उत्पन्न हे आपल्याला दिलेलं आहे. मग आता खर्च भागिले उत्पन्न लिहा किंवा खर्च is to उत्पन्न म्हणजे गुणाकार गुणोत्तर आहे म्हणून असं पण लिहू शकता किंवा असं पण लिहू शकता. किती आहे ते 2:5 आहे, म्हणजे किती 2/5 आहे. विचारलं काय तर जो खर्च आहे तो खर्च, हा जो खर्च आहे म्हणजे हा जो खर्च आहे तो उत्पन्नाचा शेकडा किती आहे, उत्पन्नाचा शेकडा किती, उत्पन्न किती होतं 5 होतं. आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, शेकडा काढायचा म्हणजे छेद 100 करायचा आणि शेकडा कोणाचा काढायचा आहे, खर्च काढायचा आहे, उत्पन्नाचा शेकडा काय काढायचा आहे, खर्च काढायचा आहे म्हणजेच उत्पन्नाला 100 करायचं. इथं जो काय छेद उत्पन्न आहे त्याला काय करायचं, 100 करायचं. मग आता मला एक गोष्ट सांगा, 5 ला किती न गुणल्यानंतर 100 होतंय, तर 5 ला 20 न गुणल्यानंतर 20 5 100 न गुणल्यानंतर काय होतंय, सॉरी 20 5 म्हणजे 5 ला 20 न गुणल्यानंतर 100 होतंय. म्हणजेच काय, या 2/5 ला मी आता काय करणार आहे, इथं 20 न गुणणार आहे. 20 न का गुणणार आहे, कारण मला इथं छेद 100 करायचा आहे. छेद 100 काय करायचं आहे, कारण शेकडा म्हणजे छेद 100 असतो. मग कुणाचा छेद 100 करायचो, ज्याचा विचार आहे त्याचा छेद. मग खर्च होता, खर्च वर होता, मग त्या खर्चाचा छेद 100 म्हणजे खर्च भागिले 100 म्हणजे शेकडा खर्च.
अशा पद्धतीने म्हणून जिथं 100 करायचं आहे मला. मग 5 ला किती गुणल्यानंतर 100 होतोय, तर 5 ला 20 न गुणल्यानंतर 100 होतोय. मग मी छेदामध्ये जर 20 न गुणलं असेल तर अंशामध्ये पण 20 न गुणलं पाहिजे. मग खाली गुणले 20 आणि वर पण गुणले 20, मग 20 दुनी 40 आलं आणि 5 20 5 100 आलं. मग शेकडा किती झाला, तर शेकडा 40% झाला. किती झाला? शेकडा 40 झाला. म्हणजे टक्के म्हणजे छेद 100 आणि छेद 100 म्हणजे टक्के, म्हणजेच खर्च किती आहे उत्पन्नाच्या शेकड्या, तर 40% खर्च आहे त्याचा. जेवढा काय पैसे येतात त्याच्यापैकी त्याचा खर्च किती होऊन जात आहे, 40% खर्च होऊन त्याचा जात आहे. अशा पद्धतीने याला सोडवायचं होतं. बघा एवढं सोपं आहे, समजतंय? चला काही अडचण नाही, पुढे जाऊया. <clears throat> बघा इथं हे गणित वाचायचं आहे, वाचा. काय म्हटलं इथं की दोन संख्याचे गुणोत्तर 7:4 आहे. काय म्हटलंय? दोन संख्यांचे गुणोत्तर 7:4 आहे व त्यांचा गुणाकार जर 252 आहे तर त्या संख्यांची बेरीज किती? काय म्हटलंय? त्या संख्यांची बेरीज किती? आता मला सांगा मित्रांनो, काय म्हटलंय? गुणोत्तर किती आहे? 7:4 आहे. गुणोत्तर किती आहे? 7:4 आहे. म्हणजे x is to Y किती म्हटलंय समजा, x is to म्हटले 7:4 म्हटलंय. आणि त्यांचा गुणाकार, आणि त्यांचा काय गुणाकार, एकच मिनिट. हा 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 ठीक आहे, ओके. चला काय म्हटले मित्रांनो की दोन, आता हा इथं जरा वेगळं आहे. चला काय म्हटले बघा, दोन संख्यांच्या गुणोत्तर 7:4 आहे तर आणि व त्यांचा गुणाकार 252 आहे. आता बघा इथे ही पहिली संख्या होती, इथं बघा काय म्हटलंय, ही पहिली संख्या आणि ही दुसरी संख्या आणि त्यांचं गुणोत्तर घेतलंय, ते गुणोत्तर किती आले? 7:4 आले. मग पहिली संख्या किती असणार? इथं काही ना काही तर कॅन्सल झालं. मग लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा गुणोत्तरात आपल्याला संख्या दिलेल्या असतात ना आणि त्या गुणोत्तरापासून आपल्याला खरी संख्या पाहिजे असते. म्हणजे उदाहरणार्थ बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगून देतो. इथं काय म्हटलं मी, मला पाहिजे आहे समजा इथं 20:60, म्हणजे 20चं गुणोत्तर मला 60शी घ्यायचं आहे. मग इथं वर 20 आहे आणि खाली 60 आहे. मग आता मला सांगा 20 आणि 60चं जर गुणोत्तर घेतलं तर किती येतंय बघा, ह्या शून्याला शून्य गेलं, बे के बे, बे त्रिक सहा आलं, किती आलं मग 1 3 आलं. म्हणजेच काय, इथं मी किती कॅन्सल केलंय, इथं गुणिले 20 होतं आणि इथं गुणिले 20 होतं, म्हणजे काय 20 ला 20 कॅन्सल, कारण 20 एके 20 आणि 20 त्रिक 60, म्हणजे मी काय केलं कॅन्सल, 20 कॅन्सल केलेलं आहे आणि गुणोत्तर माझं 1 3 आलंय. मग तसं जर संख्या म्हटलं तर संख्या कुठली येणार आहे, तर 1 गुणिले 20 आणि 3 गुणिले 20 ही संख्या आहे. मग आता इथं कॅन्सल झालंय 20 हे आपल्याला माहित आहे, पण इथं जे गुणोत्तर येत असताना किती कॅन्सल झालंय ते मला माहित नाही. मग आपण काय म्हणायचं बाबा, एक्स कॅन्सल झालेला आहे. काय कॅन्सल झालेला आहे? एक्स कॅन्सल झालेला आहे. सांगितलेलं काल असेल तर काल असेल, नाहीतर सोडून द्या. सरळ काय करायचं, इथं 7 4 आहे, मग पहिली संख्या घ्यायची 7 एक्स, गुणोत्तर किती आहे? 7 4 आहे. मग पहिली संख्या किती आली? 7x आली. दुसरी संख्या किती आली? दुसरी संख्या आली 4x. गुणोत्तर जे आहे त्याच्या पुढे फक्त x जोडून टाकायचं आणि ती ओरिजिनल संख्या होऊन जाणार आहे. मग दोन संख्याचं गुणोत्तर 7 4 आहे व त्यांचा गुणाकार 252 आहे. मग आता मला सांगा, पहिली संख्या आहे 7x, दुसरी संख्या आहे 4x आणि त्याचा गुणाकार किती आहे? 252 आहे. मग 7x गुणिले 4x जर मी केलं तर किती येतंय? 252 येतंय. मग आता बघा काय होतंय, 7 चौक 28 येतंय आणि x गुणिले x काय येतंय? x square येतंय. x गुणिले x काय येतंय? x चा वर्ग येतंय. मग आता मला x चा वर्ग काढायचा. मग काय करायचं? x चा वर्ग बरोबर 252 भागिले 28 येणार आहे. किती येणार आहे? 252 भागिले 28 येणार आहे. मग आता काय करा, भागायचं आहे. मग कशाचा पाढा जर आठवत नसेल तर सरळ सुरुवात करायची 2 पासून. मग 2 न भागायला, 2 न भागावा. इथं बघा बे के बे आणि बे दुनी 4 आणि बे सक्क 12 आणि भागिले 14 दुनी 14 दुनी 28. आता परत पाढा म्हणा, 14चा पाढा तर येत असेल, नसेल तर परत 2 भागायला. ह्याला 2 भागलं, इथं 7 आलं, ह्याला 2 भागलं, इथं 6 आणि 3 63 आलं. मग 7 1 7, 7 9 63. म्हणजे हे जे काय एक्स स्क्वेअर होतं ते एक्स स्क्वेअर किती आलं आपलं? एक्स स्क्वेअर किती आलं आपलं? 9 आलेलं आहे. एक्स स्क्वेअर किती आलंय? 9 आलंय. पण मला एक्स स्क्वेअर नको आहे, मला काय पाहिजे? एक्स पाहिजे. मग एक्सचं वर्गमूळ घेतलं, मग एक्स बरोबर किती आलं? 3 आलं. मग एक्स किती आलं? 3 आलं. मग माझी पहिली संख्या किती होती? 7x होती. मग 7 ला एक्स ने गुणायचं, 4x होती, 4 ला 3 ने गुणायचं. मग करा 7x म्हणजे 7 गुणिले 3 म्हणजे 7 त्रिक 21 आणि 4x म्हणजे 4 गुणिले 3 आणि 4 तिकून 12. म्हणजे माझ्या किती संख्या झाल्या? पहिली संख्या होती 21 आणि दुसरी संख्या होती 12. पण मला विचारलं काय? मला विचारलं त्यांची बेरीज. मग सांगा 21 अधिक 12 किती येते? तर 21 अधिक 12 येते 33. मग त्यांची बेरीज किती असणार आहे? तर त्यांची बेरीज जी असणार आहे ती असणार आहे 33. बेरीज किती असणार आहे त्यांची? 33 ही बेरीज असणार आहे. समजलं मित्रांनो? अशा पद्धतीने याला सोडवायचं होतं. चला मी तुम्हाला काय करतो, इथं थोडंसं गिजबड झालं दिसतंय, मी जरा याला व्यवस्थित लिहून देतो जेणेकरून तुम्ही व्यवस्थित लिहून घेऊ शकाल. चला मला सांगा, गुणोत्तर मला काय दिलतं? मला दिलतं गुणोत्तर 7:4 दिलतं. मग मी काय केलं, पहिली संख्या मानली 7x आणि दुसरी संख्या मानली 4x, असं केलं मी. ठीक आहे. पुढे काय म्हटलंय, मला त्यांचा गुणाकार दिलाय. किती आहे गुणाकार? 252 आहे. मग 7x आणि 4x चा गुणाकार किती दिला मला? 252 दिलेला आहे. मग मी काय केलं, गुणाकार केला, 7 चौक 28 गुणिले x गुणिले x, x चा वर्ग बरोबर काय आलं? 252 आलं. मग आता हे एक्स स्क्वेअर मला काढायचं, मग 28 इथं गुणाकार करायचा, तिकडे गेलो काय होणार? भागाकारात. मग एक्स स्क्वेअर बरोबर 252 भागिले 28 आलेलं आहे. आता ह्याला भागायचं आपल्याला, ह्याला काय करायचं आहे? भागायचं आहे. मग चला भागायला सुरुवात करा, 2 2 भागू. ह्याला 2 जर भागलं तर बे एके बे आणि इथं बे सक्क म्हणजे बे दोन 4 आणि बे सक्क 12 आणि भागिले इथं 14 दुनी 28. परत ह्याला 2 भागा, इथं आलं 7 बे 7 12, पुन्हा बे 7 14 आणि पुन्हा काय येतंय इथं 6 आणि इथे 3, 7 1 7, 7 9 63, म्हणजे 9 छेद 1 म्हणजे 9 आलं. मग एक्स स्क्वेअर बरोबर किती आलंय? 9 आलेलं आहे. एक्स स्क्वेअर बरोबर किती आलंय? 9 आलेलं आहे. पण मला एक्स स्क्वेअर नको आहे, मला काय पाहिजे? एक्स पाहिजे. मग वर्गमूळ घ्या. मग एक्स बरोबर किती आला? 3 आलेला आहे. एक्स किती आलाय? 3 आलाय. मग आता बघा, आता आपल्या दोन संख्या कुठल्या होत्या? पहिली होती 7x आणि दुसरी होती 4x आणि एक्स किती मिळालाय? 3 मिळालाय. मग साकार संख्या पण आपल्याला विचारलं त्याच्या अगोदर बघा दोन संख्याची बेरीज विचारला. किती विचारलं? दोन संख्यांची बेरीज विचारलं. मग पहिली होती 7x, दुसरी होती 4x. मग 7x अधिक 4 एक्स बरोबर किती येते? 7 आणि 4 11 एक्स बेरीज येतात. किती त्या? 11 एक्स बेरीज येत्या. पण एक्स म्हणजे किती आले? 3 आले. मग आता ते 3 न गुणायचं, मग 11 गुणुले 3, मग 11 ते किती आली? 33 आलेली आहे. बघा सर, अशा पद्धतीने आपण काय करायचं, याला सोडवायचं आहे. आता तुम्ही व्यवस्थित सिक्वेन्स लिहून घ्यायचं आहे. समजलं का इथपर्यंत? ठीक आहे, चला आता जाऊया. सोपी गणित आहेत, फक्त जरा लक्ष द्या, थोडं अटेंटिव्ह राहा आणि नोट्स व्यवस्थित काढा आणि उजळणी करा, तुमचं काम होऊन जातं, काही सुद्धा अडचण येत नाही. ठीक आहे, चला बघा आता पुढचं काय म्हटलंय, काय म्हटलंय, एक्स चा 3/7 भाग व वायचा, इथं काय होतं, चला इथं वायचा गायब झालाय, डोक्यावरचा गायब झालाय, डोक्या वायचा किती होता बघूया, 9/8 भाग. इथं काय पाहिजे? 9/8 भाग पाहिजे. चला एक्स चा 3/7 भाग व वायचा 9/8 भाग समान असतील. बघा समान असतील म्हणजे दोघांना इक्वल करायचं आहे, म्हणजे एक्स चा 3/7 भाग म्हणजे काय, एक्स गुणिले 3/7 आणि हे समान आहे, कुणाशी समान आहे? वायशी समान आहे. कसं? 9/8 आणि इथं वाय यांच्याशी समान आहे. मग आता करायचं काय? आता करायचं एक्स भागिले वाय, कारण एक्स चे वाय शी गुणोत्तर घ्यायचं म्हणजेच काय करायचं, एक्स टू वाय घ्यायचं म्हणजेच एक्स भागिले वाय घ्यायचा आहे, एवढंच काढायचं आहे. मग आता इथं एक्स आहे तिकडे वाय, मग त्या वायला उचला इकडं आणा, मग इथे एक्स राहतोय आणि ह्या वायला उचला आणि इकडे खाली आणला वाय लिहिला. आता बघा इथे काय राहतंय, 9 भागिले 8 होतं. आता काय करायचं, ह्या दोघांना तिकडे यायचं 3 आणि 7ला, हे 7 खाली होतं तिकडे गेलं वर गेलं, आणि हे 3 वर होतं इकडे आलं खाली गेलं, अशा पद्धतीनं. आणि आता याला भागाकार इथं 3 आलं आणि आता भागाकार करून सोडवायचं याला. बघा 3 1 3, 3 3 9, परत 3 7 21 आणि भागिले 3 8 1 8, मग उत्तर किती झालं, एक्स is to Y बरोबर किती आलं, 21:8 आपलं आन्सर आलेलं आहे. अशा पद्धतीनं 21:8 असं आपलं एक्स is to Y चे आन्सर आलेलं आहे. समजलं मित्रांनो, खूप सोप्या पद्धतीचे गणित आहे, फक्त टाईप आपण काय केलं वेगवेगळे केले आहेत आणि ही परीक्षेला पडलेली गणित आहेत मित्रांनो, त्यामुळे तुम्ही काय करायचं नाही, जास्त हवेत जायचं नाही, व्यवस्थितरित्या लिहून घेऊन सराव करायचा आहे. पुढे बघा आता काय म्हटलंय, आता आपल्याला अपूर्णांकांचा गुणाकार घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अपूर्णांकांचा गुणाकार घ्यायचा आहे. बघा अपूर्णांकाचा गुणाकार घेत असताना काय करायचं आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. बघा इथं बघा 15/28 आहे आणि 45/49 ह्यांचं गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे. काही टेन्शन घ्यायचं नाही. बघा तुम्हाला सांगतो, हे पहिली समजा ह्याला मानलं मी एक्स आणि भागिले गुणोत्तर गेलं म्हणजे भागिले घेणं हे सांगितलेलं, आणि ह्याला मानलं वाय. अशा पद्धतीनं एक्स भागिले वाय असं पण आपण लिहू शकतो, किंवा असं पण लिहू शकतो एक्स भागिले वाय असं पण लिहू शकतो ना आपण, असं पण लिहू शकतो ना, येस. मग असं लिहू शकतो. तर आपण जेव्हा जेव्हा अपूर्णांक येईल तेव्हा तेव्हा असं लिहायचं, भागाकारात अशा पद्धतीनं लिहायचं आहे. आता बघा काय करायचं, आता काय करायचं, एक्स काय होतं 15/28 होतं, भागिले वाय काय होतं 45/49 होतं, भागाकार केलं. आता सोडवायचं, कसं सोडवायचं, तर हा जो भागाकार आहे, भागाकार म्हणजे उलटून गुणाकार, म्हणजे भागाकारच्या पुढची जी संख्या असते तिला वर खाली म्हणजे गुणाकार व्यस्त करून लिहिलं की त्याचं काय होतं, इथं भागाकार जागी गुणाकार येतो. मग बघा हे 15/28 आहे असंच लिहायचं आणि या भागाकार जागी काय येणार आहे, गुणाकार येणार आहे आणि याला वर खाली करून लिहायचं. हे 49 खाली होतं वर गेलं, हे 45 वर होतं खाली आलं, आणि आता याला सोडवा आणि आपलं उत्तर काढा. चला काय होतं बघा, 15 एके 15, 15 त्रिक 45, इथं राहिलं 3, इथं राहिलं 1. पुढे भागायला 7 भाग जातोय, 7 चौक 28 आणि 7 7 49. आता इथं 1 राहिले, इथं 7 राहिलं, 1 गुणिले 7 भागिले इथं 4 राहिले तर 3 राहिले, म्हणजे 4 गुणिले 3, 7 एके 7 आणि 4 त्रिकून 12, म्हणजे ह्यांचं गुणोत्तर किती आलेलं आहे 7:12 हे आपलं गुणोत्तर आलेलं आहे. विषय समाप्त. ह्याला 7/12 पण लिहू शकतोय किंवा 7:12 अशा पद्धतीने पण आपण लिहू शकतो. समजलं? तर जेव्हा जेव्हा अपूर्णांकाचं गुणोत्तर विचाराल तेव्हा तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने सोपं काम करायचं आहे आणि उत्तर काढायचं आहे. चला आता पुढचं घेऊया. इथं बघा 7/9 28/108 आपल्याला काय करायचं आहे, गुणोत्तर घ्यायचं आहे. मग आता बघा ह्याचा गुणोत्तर ह्याच्याशी घ्यायचा म्हणजे हे भागिले हे करायचं, म्हणजेच काय 7/9 भागिले 28/108 करायचं आहे. आता पुढं भागाकाराच्या समोरची जी संख्या असते त्या भागाकाराचा की गुणाकार येणार, म्हणजे 7/9 आहे असणार, भागाकाराचा की गुणाकार येणार आणि ह्याला वर खाली करून लिहायचं, म्हणजेच काय 108 भागिले 28 त्याचं, आणि जिथवर भाग जातो तिथवर भागायचं आणि राहिलेलं म्हणजे आपलं गुणोत्तर आलं. मग बघा 7 एके 7, 7 चौक 28, इथं आलं 1, इथं आलं 9, 4 आलं. आता 9 एके 9 आणि 12 9 108, इथं आलं 12. मग बघा 12 गुणिले 1, 12 गुणिले 1 आणि भागिले 4 गुणिले 1, 4 गुणिले 1. आता ह्या 1 ला 1 कॅन्सल झालं, परत 4 1 4, 4 त्रिकोण 12, म्हणजे काय आलं 3:1, म्हणजेच 3/1 उत्तर आलेलं आहे. 3:1 किंवा 3/1 हे आपलं आन्सर आलेलं आहे. अशा पद्धतीने सोडायचं होतं. काय अवघड आहे याच्यामध्ये? काही सुद्धा अवघड नाही. मग हा झाला अपूर्णांकांचा गुणोत्तर घेणं, अपूर्णांकाचे गुणोत्तर घेणं. ठीक आहे, चला आता ह्याच्यामध्ये अजून एक 2-3 गणित राहिलेले आहेत ते आपण पटकन सोडूया. बघा आता हे गणित सोडवायचं आहे, हे गणित वाचा. काय म्हटलंय बघा, काय सांगितलंय की दोन संख्यांचे गुणोत्तर 9:4 आहे आणि काय म्हटलंय जर प्रत्येक संख्येतून 5 वजा केले तर नवीन गुणोत्तर येतंय 7:3 येतंय, तर त्या दोन संख्या कोणत्या, तर त्या दोन संख्या कोणत्या? आता मला सांगा मित्रांनो, ज्या दोन संख्या आहेत त्यांचं गुणोत्तर किती आहे 9:4 आहे. मग आपण त्यांना लिहायचं किती 9x भागिले 4x असं लिहायचं. काय लिहायचं 9x भागिले 4x लिहायचं. आता ह्यांच्यातनं काय केलेलं आहे, ह्यांच्यातनं काय केलं बघा, तर त्यांच्यातनं प्रत्येकातनं 5 वजा केलेला आहे, म्हणजे 9x मधनं पण 5 वजा केलंय, 4x मधनं पण 5 वजा केले. मग आपण पण करू वजा 5 आणि वजा 5, आणि असं जर केलं तर आता नवीन गुणोत्तर बनणार आहे. काय बनणार आहे? नवीन गुणोत्तर बनणार आहे. ते किती आलंय 7:3 आलंय. काय आलंय 7:3 आलेलं आहे. आणि आता काम आपलं संपलेलं आहे, याला टाकायचा कंस. आता ह्याच्यावर काय करायचं, सोडून घ्यायचं आणि एक्स काढायचा आणि मग दोन संख्या काढून घ्यायच्या. पहिली संख्या किती होती 9, म्हणजे 9x होती, आणि दुसरी संख्या किती होती 4, म्हणजे 4x होती. मग आता 9x आणि 4x काढायचं असेल तर एक्स माहित पाहिजे, मग ते एक्स आपण ह्याच्यावरून सोडवून काढायचं आहे. समीकरण सोडवणं हा टॉपिक आपण पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये असले भरपूर सारे गणित सोडवले आहेत. त्यामुळे आपण कायम सांगत असतोय की तुम्ही व्हिडिओ पाहत असताना सिक्वेन्स न पाहत चला.